आज होता म्हणजे सत्तावीस तारीख आहे आणि मे मे महिना, तर आज अ, दहावीचा रिझल्ट होता आणि सर्वांनी काही आमच्या गॅरेजवर पेढे वगैरे चारले. तर अ, आमचाही आम्ही ज्यावेळेस दहावीमध्ये होतो त्यावेळेस आमचा एक मित्र होता, हाताळचा मित्र होता. आता मी त्याचं काही नाव नाही सांगणार, पण खूप मजेशीर मित्र होता आमचा. आणि त्या मित्राची एक अशी करामत झाली होती, तर ती करामत म्हणजे खूप मजेशीर आहे, मी तेच तुम्हाला सांगतोय. तर ती करामत म्हणजे आम्ही आमच्या कवितेतून तुम्हाला सांगणार. ॲक्च्युली तुम्हाला कळल, जे काही आमचे सबस्क्रायबर असतील किंवा मग आमचे काही मित्र सर्कल, फ्रेंड सर्कलमधले असतील, तर त्यांना ॲक्च्युअलमध्ये आमच्या कवितेतून कळूनच जाईल तो मित्र कोण आहे ते. तर अं, चला आपण कवितेला स्टार्टिंग करूया, कारण आज दहावीचा रिझल्ट, त्या रिझल्टवरचीच कविता आहे. कोणी हताश झालं किंवा कोणी नापास झालं किंवा पास झालं ते पेढे वाटतं. जर नापास झालं एखादं तर ते काय करत, ते त्या कवितेमध्ये मी सांगितलेलं आहे, व्यवस्थित मांडलेलं आहे. नमस्कार, पुन्हा एकदा DK Production channel मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जवळपास संध्याकाळचे सात आठ वाजलेले आहेत आणि आताच मी सध्याच गॅरेज बंद केलेले. दिवसभर काम होतं, ऑनलाईन यायचं होतं पण नाही येता आलं काम चालू असल्यामुळं. तर आज रोजी मी सर्वांची एकदा पुन्हा एकदा मी भेट घेतोय. चला आपल्या कवितेला स्टार्टिंग करू. एकदा मी होतो घाईत, काटर वटली पोटात, अन तंबाखू कोचला वटात, निघालो जोरात शेतात, अन धडकलो एका म्हशील हो, अन हुसळून पाटात पडलो की कंबार गेलं जी, माकडहाड मोडलं की कंबार गेलं जी. हो, लोक सारी जमा झाली जवळच्या आंब्याखाली, मला पाहून लोक थिजली थिजली. एकानं लावला फोन, गावात गेले दोघ जण, ॲम्ब्युलन्स बोलावून आणली आणली मला घेऊन दवाखान्यात थांबली थांबली. ही दारू अहो नाही चांगली, अन डॉक्टरनं केलं ऑपरेशन, अन सांगितली कंबर गेली की कंबार गेलं जी, माकडहाड मोडलं की कंबार गेलं जी. अन कशाले पोटात टाकली देशी दारूची बाटली, आणि पिताना लय भारी वाटली, आणि यानेच टाकलं मला खाटली. अहो दारू न हो या देशी न हो, आणि जवानपणी मथारा झालो की कंबार गेलं जी, माकडहाड मोडलं की कंबार गेलं जी. तर मित्र, कशी वाटली कमी कविता आपली? कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तेव्हा आम्ही आता पुन्हा तुमची रजा घेतो. नवीन काही कंटेंट्स घेऊन, नवीन काही कार्यक्रम घेऊन पुन्हा एकदा तुम्हाला भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care, शब्बा खेर, गुड नाईट.